नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण 10वी पासवर वॉशरमॅन, स्वच्छक, पेंटर, कार्पेंटर यासारख्या वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या विभागात निघालेली आहे, ही जागेसाठी होणार आहे, याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. जी भरती निघालेली आहे ही BSF मध्ये निघालेली आहे आणि एकूण जागा असणार आहे 3588. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये जागा जे दिलेली आहे याची पात्रता काय मागितली आहे आणि कोणत्या पदासाठी किती जागा असणार आहे. तर Director General Border Security Force म्हणजे BSF या ठिकाणी भरती निघालेली आहे आणि ही भरती कॉन्स्टेबल ट्रेड्समन या पदासाठी होणार आहे. यामध्ये वेगळ्या पदांचा समावेश असतो. बघा या ठिकाणी दिलेला आहे cobbler, tailor, carpenter, plumber, electrician, cook, water carrier, washerman, barber, sweeper, waiter, pump operator यासारख्या पदांचा या ठिकाणी समावेश आहे आणि यामध्ये पुरुष आणि महिला दोन्ही अर्ज भरू शकतात. ठीक आहे. तर 3406 जागा पुरुषासाठी आहे आणि 182 जागा या महिलांसाठी आहे. कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे आणि कोणत्या पदासाठी किती जागा हे दिलेलं आहे. हे अर्ज भरताना व्यवस्थित चेक करून घ्यायचं. यामध्ये कुकच्या सर्वात जास्त जागा आहे 1462, नंतर वॉटर कॅरियरची जागा आहे 669, त्यानंतर स्वीपरच्या पण जागा आहे 652. ठीक आहे मित्रांनो, ह्या जागा दिलेल्या आहे, तुम्ही अर्ज भरताना व्यवस्थित चेक करून घ्यायचे. ठीक आहे, संपूर्ण PDF तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केला जाईल, संपूर्ण PDF व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर वयोमर्यादा बघून घ्या, 18 ते 25 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरी, लक्षात ठेवायचं, 18 ते 25 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीसाठी आणि SC STला या ठिकाणी 5 वर्ष अधिक असणार आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक असणार आहे. तर बघा मित्रांनो, याची पात्रता समजून घ्या. फॉर ट्रेड ऑफ कॉन्स्टेबल म्हणजे यामध्ये carpenter, plumber, painter, electrician, pump operator आणि तर यासाठी जी पात्रता मागितली आहे बघा, 10वी पास असणे गरजेचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी 2 वर्षाचा ITI trade पण मागितलेला, संबंधित ट्रेडमध्ये ITI असणे गरजेचं आहे. आणि नंतरच्या ज्या पोस्ट आहे cobbler, constable, tailor, washerman, barber, sweeper जी पात्रता मागितली आहे ते आहे 10वी पास आणि तुम्हाला या ठिकाणी जे ट्रेड दिलेली आहे म्हणजे टेलरचं झालं, कॉबलरचं झालं, वॉशरमॅनचं झालं, यामध्ये तुम्हाला प्रावीण्यता असणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करता येणे गरजेचं आहे आणि यासाठी तुमची टेस्ट पण घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, यासाठी ITIची गरज नाही आहे, पण तुम्हाला यामध्ये प्रावीण्यता असणे गरजेचं आहे आणि तुमची क्वालिफाईड टेस्ट पण यासाठी घेतल्या जाणार आहे, ते तुम्हाला पास होणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, कुक, वॉटर करिअर, वेटर ह्याच्या पोस्ट आहे या ठिकाणी तुम्हाला सर्टिफिकेट मागितलं 10वी पास आणि संबंधित सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन याबाबतचं. ठीक आहे, त्यासाठी उंची पण मागितलेली आहे सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारासाठी हाईट 165 सेंटीमीटर आणि चेस्ट मागितली आहे 75 ते 80 सेंटीमीटर पुरुषासाठी आणि महिलाला हाईट मागितली आहे 155 सेंटीमीटर. आणि जी ST कॅटेगरीचे उमेदवार त्यांना हाईट मागितली 160, चेस्ट 75 ते 80 आणि महिलांसाठी जी हाईट मागितली आहे ते 148, फक्त ST कॅटेगरीचे उमेदवार.
मित्रांनो, यासाठी एक्झाम शुल्क असणार आहे ओपन OBC EWS पुरुषाला 100 रुपये आणि SC ST महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 25 ऑगस्ट आणि 26 जुलैपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. लक्षात ठेवायचं, 25 ऑगस्ट याची अंतिम तारीख असणार आहे आणि 26 जुलैपासून तुम्हाला अर्ज या ठिकाणी ऑनलाईनद्वारे भरता येणार आहे. ठीक आहे, संपूर्ण PDF लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.